नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Pawar Baramati, मुक्काम पोस्ट जैनकवाडी, जिल्हा पुणे. हे पहा तूर. आज तारीख आहे 2/11/2020. आपण जून महिन्याच्या 22 तारखेला ही तूर पेरली होती. पूर्ण पावसावर आहे. आता पाऊस उघडून जवळजवळ 8-10 दिवस झाले. लोकांनी मकाला ह्याला पाणी द्यायला चालू केलं आहे. बऱ्याच लोकांनी तुरीला पण पाणी द्यायला चालू केलं आहे. आता हे बघा, हे आपण असं एवढं गवत काढतो. रोजचं 200-300 किलो गवत नेतो आहे शेळ्यांसाठी. आणि ही तूर पहा कशी मोठी झालेली आहे, अंगठ्याच्या साईजची झालेली आहे. काही काही ठिकाणी 2 अंगठ्याची साईज आहे. आणि उंची जवळजवळ 8.5 ते 9 फूट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे गवत, माझी जो पॅटर्न आहे Nitin Pawar शेतीचा की गवतात पेरणी, बरेचसे लोक हसत होते. गवत मध्ये मी पासवर करून जवळजवळ हे पहा 2.5 फूट म्हणजे मधले एक एक फण कट केलता आणि त्याच्यामध्ये घनजीवामृत पेरलं होतं एका चाड्याने, आणि एका चाड्याने तुरीचं, बाजरीचं, हुलगा आणि मका आणि ज्वारी असं सगळं पेरलं होतं. तर गवतामध्ये गवत कमरे इतकं वाढलेलं होतं आणि तूर अजिबात दिसत नव्हती. बऱ्याचशा बागायतदार लोकांना हास्यास्पद विषय होता. आणि हे पूर्ण सेंद्रिय आणि पावसाळी शेती आहे माझी. आणि आता वैशिष्ट्य म्हणजे जे कमरे इतकं गवत होतं ते बघा असं कुजून राहिले आणि एक वेगळ्या प्रकारचं गवत आहे हे असं, त्याला तुरीसारखीच पान आहेत आणि हे तुरी इतकंच वाढले. आणि यात एक नवीन गवत आहे, आमच्या आईने त्याचं नाव मला शेवरा असं सांगितलं. तर ते डोक्याच्या 9.5-10 फूट आहे. ते आम्ही शेळ्यांना काढून नेत आहे. आणि जवळजवळ 20 शेळ्या आणि 3 गाया. हे माझा 1 एकराचा प्लॉट आहे. जवळजवळ 3-4 महिने तूर निघस्तवर ते गवत पण पुरण. आणि तुरीला अजून कळी पण लागलेली नाही आहे, कारण पाऊस बंद होऊन 8, 9, 10 दिवस झाले. आणि गमतीचा भाग बघा, ही सगळा पाला आणि मी तुरीत बसलेलो आहे. तर तुरीमध्ये मला अजिबात ऊन लागत नाही. 10:30 वाजले आणि ही भिजवायची पण गरज नाही. आणि जे गवताच्या मुळ्या आपण गवताच्या मुळ्या ज्या कुजवतो तर त्याच्यामुळं नायट्रोजन स्थिरीकरण होत आहे. गवताच्या मुळ्यांमध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते आणि जो पाला पातोळा आहे तो तर आत्ताच जवळजवळ 20-30% कुजलेला आहे. गवत पण 20-30% कुजलेलं आहे. आणि यामध्ये एक गमतीचा भाग आहे, ज्यावेळेस आपण तूर काढून टाकू त्यावेळेस यात जनावर कुठलंच चारणार नाही, कारण हे पूर्ण बुरशी आलेलं आहे. त्याचं पण आपल्याला नॅचरली खत होणार आहे. तर अशा पद्धतीने जर खत मला 1 एकराला हे घरचंच बी आणि 600 रुपये खर्च येतो, कारण ट्रॅक्टर स्पीडने पळतो आणि पेरायला वैयक्तिक मीच असतो. 650-600 रुपये जातात माझे, जवळजवळ 1 तास पण भरत नाही आणि फक्त माझे 600 रुपये खर्च झाला आहे. याच्यामध्ये मी रोज 200-300 किलो एकरातनं गवत पण नेत आहे. तर ज्यांच्याकडे शेळ्या गाय आहेत त्यांना कल्पना येईल. आणि ही तूर इतकी उत्कृष्ट आलेली आहे की ह्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळं मला खराब आली. जर पाऊस कमी असता तर ह्याच्यापेक्षा अजून चांगली आली असती. लोकांचा गैरसमज आहे की पाऊस जास्त असल्यामुळं माझी सगळीकडं जवळजवळ 4-5 एकर तूर चांगलेली आलेली आहे. मी 3 वर्ष याच्यामध्ये अभ्यास करत होतो की वेगवेगळी पिकं, आणि माझा एक कन्सेप्ट आहे, विहिरीला पाणी असलं तरी कमी पाण्यात काम करायचं, कारण आपल्याला ती त्याला काय म्हणतात, कसली शेती, थोडक्यात त्याला बिगारी शेती मी म्हणतो. मोकळ्यात उठायचं सगळ्या घरदाराने त्या रानात पळायचं, त्यात काय अर्थ नाही. हे बघा, अशा पद्धतीने नियोजन करा. आता ह्याच्यामध्ये मी दशपर्णीचे बरेचसे औषध बनवलेलं आहे ऑर्गॅनिक. त्याचा कळी आल्यानंतर थोडीशी सेम निघाल्यानंतर मी औषध मारणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आळीचं प्रमाण बिलकुल कमी आहे, कारण मुंगळे जितके वाढले की त्या मुंगळ्यांमुळे बारीक बारीक आळ्या खाऊन टाकतात ते. मी त्याचं शूटिंग परत काढून तुम्हाला दाखवतो, कारण आता आळीच नाही. एका व्हिडिओमध्ये मी ते प्रयत्न केला होता. तर अशा पद्धतीने ज्याला शेतीमध्ये आवड आहे, वडिलोपार्जित जमीन आहे किंवा स्वतः विकत घेतलेली आहे पण वेळ नाही आहे, त्यांनी नुसतं पेरायचं आणि उत्पन्न काढायला शेतात यायचं. असे मी अजून 2-3 पिकं शोधलेली आहेत. तर मी आपल्याला या पद्धतीने वेळोवेळी अपग्रेड अपडेट व्हिडिओ बनवत राहील. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बरेचसे काही लोक जर हा व्हिडिओ पाहत असतील आणि त्यांना खरंच सेंद्रिय प्रोडक्ट्स खायचे असतील तर यावर्षी मी तूर, पुढल्या वर्षी ज्वारी करणार आहे, एक ठिकाणी बाजरी करणार आहे. आणि ज्या व्यक्तींना खरंच सेंद्रिय खायचं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. या व्हिडिओमध्ये मी नंबर टाकू शकत नाही कारण मला एडिट करायला पण वेळ नसतो. तर नंबर मी सांगतो माझा मोबाईल, तो नोट करा, 90 11 35 67 94. नंबर पुन्हा ऐका, 90 11 35 67 94. तर आपण या पद्धतीने जर शेती केली तर जो शेती करतो त्याला पण कमी कष्टात चांगलं प्रोडक्ट मिळेल. आणि जे लोक शहरात राहतात, सुशिक्षित आहेत आणि खरंच विषमुक्त जर तुम्हाला खायचं असेल तर माझ्यासारख्या शेतकऱ्यांशी संपर्कात राहावा. मी म्हणत नाही की मलाच संपर्क करा, कारण काय काय जे दूर, मला एक माझा पहिला व्हिडिओ मी हिंदीत केला होता, तो पाहून मला एक दिल्लीवरून फोन आला होता. त्या व्यक्तीला मी ते कुरिअर पाठवलं, शर्मा म्हणून होते. तर ते त्यांनी लॅब पण टेस्ट केली वैयक्तिक स्वतः, तर ते म्हणले खरंच ऑर्गॅनिक आहे. तर त्यांच्या संपर्कात मी आहे आणि माझा प्रयत्न चालला आहे त्यांना ही तूर द्यायचा ह्या वर्षी. तर हा व्हिडिओ पाहून अवश्य माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. किमान शेती करणाऱ्यांना तरी अपडेट भेटतील. धन्यवाद. माझा वैयक्तिक अनुभव आहे, मागच्या वर्षी पाऊस खूप कमी होता, तर याच्यापेक्षा तूर चांगली आली होती ह्या शेतामध्ये. तर ह्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे काही काही ठिकाणी ही अशा पद्धतीने पान गळतात. हा हे अजून ओले आहे आता, तरी मध्ये आधी जरा पाऊस एक 20-22 दिवस कमी असल्यामुळे तूर वाढली. जर पाऊस कंटिन्यू अजून असता तर तूर वाढलीच नसती, नुकसान झालं असतं. तर तूर ह्या पिकाला आपला गैरसमज आहे की जास्त पाऊस पाहिजे. माझ्या मते बाजरीच्या वेळेस थोडाफार पाऊस पेरणी उगवून आला आणि 2-3 थोडे थोडे शिपत गेलं, नॉर्मल पाऊस स्प्रेसारखा पडला आणि नंतर हा ज्वारीच्या वेळेस जो मोठा पाऊस पडतो त्यावेळेस याला फुलं येऊन बीजधारणा होते व थंडीवरच तूर व्यवस्थित येते. पण काही आधुनिक शेतकऱ्यांचा गैरसमज आहे, ते तूर करतात, त्यात तणनाशक मारतात, आत गवताची काडी ना काडी काढतात. पण त्यामुळे काय होतं की ही जमीन आपली ह्युमस जो असतो तर तो ह्युमस निर्मिती न झाल्यामुळे आपल्याला पाण्याची गरज लागते आणि पाण्यामुळे आपल्याला खत पण जास्त टाकावं लागतं. आता ह्या तुरीला जे लोकांनी खत टाकलेलं आहे, तुरीला जे व्यक्ती खत वापरतात तर त्यांनी पण हा व्हिडिओ पाहावा, कारण मी तुरीच्या आत बसूनच काढतोय, बाहेरनं नाही. तर ही जी तूर वाढलेली आहे अशी, तर सरासरी बागायत क्षेत्रात जर तूर दाट असली तर ती अशा पद्धतीनेच बनते, ह्याच्यापेक्षा वर होत नाही. जरी त्याला युरिया टाका, तुम्ही बरेचसे खतं टाका. आणि ह्या ठिकाणी पहा, हे जवळजवळ काय काय ठिकाणी बी पडलेलं आहे, दीड दीड बाय दीड, 1 बाय 1, काय काय ठिकाणी 3 इंचच अंतर आहे, तरी तूर अंगठ्यासारखी वाढलेली आहे, अंगठ्यासारखी वाढलेली आहे. आणि ह्या शेतामध्ये मी फक्त 200 किलो गावरान गाईचं खत आणि ते माझ्या पद्धतीने मी ती जीवामृत, घनजीवामृत जे पाळेकर सरांनी कन्सेप्ट मांडलेला, त्यांना पद्मश्री पण भेटलेला आहे त्यांच्या शेतीबद्दल. पण वैयक्तिक मी यात जरा चेंजेस केलेले आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये 10 मिनटाचं झाल्यामुळं अपलोडला वेळ लागतो, तर माझे बरेचसे व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल मी कशा कशा पद्धतीने काय काय केलेलं आहे. आणि आपण खरंच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बरीचशी माहिती भेटेल. मी काय तज्ज्ञ नाही आहे, मी वैयक्तिक धडपड करत असतो. तर मला 3 वर्षानंतर या शेतात यश आलेलं आहे. आणि आपण हे पाहायला पण येऊ शकता, जे बारामतीच्या पुणे जिल्ह्यात जे बारामतीहून जातात येतात, तर मला अवश्य फोन करा की ही जी पद्धत आहे हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल आणि खरंच तुमचा शेतीमध्ये तोटा होणार नाही. ज्याच्याकडं शेळ्या आहेत 20-30 त्यांना तर हे पॅटर्न खूपच छान आहे. कारण मला पूर्ण जाणीव होती की ह्या वर्षी पावसात पिकं जाणार आहेत. जे व्यक्ती मला आमची चर्चा व्हायची की ते मला म्हणतात तुम्हाला काही भविष्य कळलं होतं का, कारण मी बऱ्याचशा ठिकाणी 3 वर्षाचा जो डेटा आहे माझ्याकडं की कुठल्या सीझनला कुठलं पीक तर धरतं आहे, तर ते मी वैयक्तिक लिखाण केलेलं आहे. माझा टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याच्यावरती मला ते सापडत नाही, त्यामुळे मी टाकत असतो. बरेचसे मित्र पण जॉईन झालेत त्याला, सरासरी 300-400 लोक आहेत त्याला जॉईन. तर आपण अवश्य अशा पद्धतीने शेती करावी असं वैयक्तिक मला वाटतं. त्यावेळेस शेतकरी खरंच कर्जबाजारी पण होणार नाही आणि रिलॅक्समध्ये लाईफ जगन आणि जो शेतात धडपडतोय त्याला त्याच्या संबंधित तरी लोक खरंच किंमत देतील असं मला वैयक्तिक वाटतं. कारण ऊस बागायतदार असो, मका बागायतदार असो, जर्शी बागायतदार असो, सगळ्यांचं तंत्र हिशोब जर केला तर ताळेबंदमध्ये ते बरेचसे पास बाहेर कमवून आणून त्यात गुंतवणूक करत असतात. तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जय हिंद, जय किसान.